AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादकांमधील रोष कमी करण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात मात्र अटी शर्ती लागू करून कांद्याची निर्यात होणार नाही अशा प्रकारे डावपेच करण्यात आलेले आहेत. कांद्याच्या निर्यातीसाठी प्रतिटन $550 किमान निर्यात मूल्य व 40% निर्यात शुल्क लागू करण्यात आले आहे. यामुळे भारतीय कांदा निर्यात करताना त्याचे शुल्क 64 रुपये प्रति किलोपर्यंत जाणार आहे. निर्यातीचा खर्च पाहता संबंधित देशात भारतीय कांदा पोहोचेल तेव्हा त्याची किंमत 70 ते 75 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचणार आहे. संबंधित देशात 30 रुपये ते 50 रुपये प्रति किलोप्रमाणे कांदा उपलब्ध असल्यामुळे 70 ते 75 रुपये प्रति किलो किमतीचा भारतीय कांदा तेथे कुणी घेणार नाही. परिणामी निर्यात बंदी उठवली असली तरी प्रत्यक्षात कांद्याची निर्यात होणार नाही. केंद्र सरकारचा अटीशर्तीचा हा खेळ तद्दन शेतकरी विरोधी असून एकीकडे दिल्यासारखं करायचं, दुसरीकडे मात्र अटी शर्ती लागू करून शेतकऱ्यांना कोणताही दिलासा मिळणार नाही यासाठी डावपेच करायचे अशा प्रकारची कृती केंद्र सरकारने केली आहे. केंद्र सरकारने अटीशर्तीचे हे डावपेच थांबवावेत व कांद्याची निर्यात बंदी संपूर्णपणे उठवून विनाअट कांदा निर्यातीसाठी प्रोत्साहन द्यावे अशी मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करत आहोत. डॉक्टर अजित नवले यांनी बोलताना दिली.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादकांचा रोष कमी करण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केली असली तरीसुद्धा दुसऱ्या बाजूला अटी शर्ती लादून कांद्याची निर्यात होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. कांद्याचं किमान निर्यात मूल्य $550 आणि निर्यात शुल्क 40% लागू करून अटी शर्तीच्या माध्यमातून आपला कांदा निर्यात होणार नाही याची एक प्रकारे काळजीच घेतलेली आहे. अटी शर्तींमुळे आपल्या कांद्याचं निर्यात शुल्क हे तब्बल प्रति किलो 64 रुपयापर्यंत जातं. वाहतुकीचा खर्च यात धरला तर आपला कांदा परदेशात जाईपर्यंत 70 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचेल. त्या ठिकाणचा कांदा त्या ठिकाणच्या देशामध्ये देशवासियांना जर 40 रुपये 30 रुपयानं उपलब्ध असेल तर आपला 70 रुपयाचा कांदा त्या ठिकाणी त्याची मागणी होणार नाही आणि त्यामुळे निर्यात एक प्रकारे निर्यात बंदी उठवली तरी निर्यात होणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. केंद्र सरकारने अशा प्रकारचे शेतकरी विरोधी डावपेच थांबवावेत आणि सलगपणाने निर्यात बंदी उठवावी, कोणतीही अटी शर्ती न लावता कांद्याच्या निर्यातीला प्रोत्साहन देऊन कांदा उत्पादकांना दिलासा द्यावा अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.